मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. प्राथमिक शिक्षकांना मुख्यालयाची सक्ती करू नका, करू नका. प्राथमिक शिक्षकांना मुख्यालयाची सक्ती करू नका. राज्यातील लाखो विद्यार्थ्यांच्या शाळा बंद करण्याचा शासनाचा जो डाव आहे, मुलींच्या प्रा- मूलभूत अशा शिक्षणापासून मुलींना परावृत्त करण्याची भूमिका ही अन्यायकारक आहे. तांडी वस्तीवर जन्म घेतला म्हणजे तो या विद्यार्थ्यांनी अन्याय केलेला नाही. त्यांना दर्जेदार शिक्षणापासून आपण परावृत्त करू शकत नाही, हा मूलभूत अधिकार आहे आणि त्यापासनं शासनानं त्या विद्यार्थ्यांवर अन्याय करू नये ही भूमिका समन्वय समितीची होती. म्हणून कंत्राटीकरणाची भूमिका शासनानं घेऊ नये, त्याच्या विरोधात आज राज्यभर शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. यानंतर जुनीच मागणी शासनानं संप करतेवेळी कर्मचाऱ्यांना सांगितलं होतं की जुनी पेन्शन बाबत सकारात्मक निर्णय घेऊ, परंतु सात महिन्याचा कालावधी उलटूनही शासनानं जुनी पेन्शन बाबत सकारात्मक निर्णय घेतलेला नाही. मागच्या वर्षीपर्यंत शाळा व्यवस्थापन समिती गणवेशची खरेदी करत होती, अतिशय दर्जेदार गणवेश दिले होते. यावर्षी शासनानं तो आदेश रद्द केला. दिवाळी आली, प्रथम सत्र उलटून चाललं तरी सुद्धा अद्यापपर्यंत विद्यार्थ्यांना मोफत गणवेशाचा लाभ मिळालेला नाही.
बसा बरं ताई, नाही अक्का, बसा पटपट. सगळे हे जे भिंतीवर खाली बसा प्लीज. हो सर, बसा खाली प्लीज. सगळे खाली बसू आपण. सर, प्लीज, हो सर, सर पुढे पुढे या ना सर, पटपट या ना. हो दादा, मामा, तिकडचं इकडं पटकन. शिवाजीराव, चला ना पटपट. हे हे जाऊ द्या. अरे शासको, होश में आके बात तो तुमको, न्याय तो तुमको नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे. एकच मिशन. तिकडे बघा तिकडे. गोर गरिबाच्या मुलांना गणवेश, गोर गरिबाच्या मुलांना गणवेश. अरे देत कसं नाही?
कर्मचारी संघटनांच्या समन्वय समितीनं एक दिवसाचं सामूहिक रजा आंदोलन घोषित केलेलं आहे. या आंदोलनाच्या निमित्तानं काही महत्त्वपूर्ण भूमिका संघटनांची आहे. गोरगरिबांचं, वाड्या तांड्यावरच्या मुलांचं शिक्षण वाचलं पाहिजे. या देशातील गोरगरीब शिक्षकांना, शिक्षण विद्यार्थ्यांना मोफत व दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, या मुख्य भूमिकेतून आज या समन्वय समितीनं हे आंदोलन आयोजित केलेलं आहे. यामध्ये महत्त्वाच्या मागण्या आहेत की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासनानं कमी पद करण्याचा जो आदेश काढलेला आहे तो आदेश तात्काळपणे रद्द करा. त्यानंतर पाच सप्टेंबरला शिक्षक दिनी शिक्षण विभागानं शिक्षकांना एक गिफ्ट दिली, कंत्राटी शिक्षण भरती हा नव्या पद्धतीचा पायंडा अन्यायकारक भूमिका शासनाने घेतली, याच्या विरुद्ध तात्कालिक कारण घडून आलं आणि या संघटनांनी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे.